मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सामाजिक, उद्योग आणि व्यवसाय या चारही क्षेत्रामध्ये जाधव परिवाराचा दबदबा आहे. सातपूर विभागातील वेगवेगळ्या कुटुंबातील जाधव कुटुंबीय यांनी आपला ठसा जनमानसावर उमटवला आहे. जाधव संकुल ग्रुपच्या जाधव परिवारातील सदस्य उद्योजक श्री शशिकांत जाधव यांच्या निवासस्थानी अनौपचारिकरित्या भेटीला गेले. जाधव संकुल ग्रुपचे संचालक आणि माजी ज्येष्ठ नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव, माजी प्रभाग सभापती श्री नंदू शेठ जाधव, तसेच निलेश मधुकर शेठ जाधव, गौरव नंदू शेठ जाधव, रोहित नंदू शेठ जाधव हे जाधव कुटुंबीय आज उद्योजक आणि माजी नगरसेवक श्री शशिकांत जाधव यांच्या निवासस्थानी भेटीसाठी गेले. युवा उद्योजक श्री शंतनू शशिकांत जाधव आणि शुभम शशिकांत जाधव यांनी त्यांचे स्वागत केले आणि मग तब्बल तासभर रंगली दोन जाधव कुटुंबातील गप्पांची मैफल. सातपूर विभागातील राजकारणामध्ये जाधव हे नाव गेल्या 30 वर्षांपासून चर्चेत आहेत. 1992ची नाशिक महानगरपालिकेची निवडणूक वगळता सर्वच निवडणुकीमध्ये जाधव या आडनावाच्या उमेदवारांनी आपला वर्चस्व सिद्ध केला आहे. 1997मध्ये सौ रेखा नंदू जाधव या अपक्ष नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. सन 2002मध्ये शिवसेनेतर्फे अशोकनगर भागातून नंदूशेठ जाधव हे नगरसेवक म्हणून निवडून आले होते. 2007च्या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक 53मधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे शशिकांत जाधव हे नगरसेवक म्हणून निवडून आले होते. तर 2007मध्येच वार्ड क्रमांक 83 जाधव टाउनशिप परिसरातून स्वर्गीय साधनाताई मधुकर शेठ जाधव या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडून आल्या होत्या. सन 2012च्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 18 ब मधून मनसेतर्फे शशिकांत जाधव हे विजयी झाले होते. तर प्रभाग क्रमांक 50 अ सातपूर अंबड लिंक रोड येथून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे सौ नंदिनी महेंद्र जाधव या विजयी झाल्या होत्या. 2017च्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 18 ब अशोकनगर परिसरातून श्री शशिकांत जाधव हे भारतीय जनता पक्षातर्फे विजयी झाले होते. तर 2017च्या पोटनिवडणुकीमध्ये सन 2018मध्ये मधुकर शेठ जाधव हे शिवसेनेतर्फे सातपूर अंबड लिंक रोड भागातून विजयी झाले होते.
सातपूर भागातून सौ रेखा नंदू जाधव, श्री नंदूशेठ जाधव, श्री शशिकांत जाधव, स्वर्गीय साधनाताई मधुकर जाधव, सौ नंदिनी महेंद्र जाधव, श्री मधुकर शेठ जाधव असे विजयी झालेले जाधव आडनावाचे उमेदवार आहेत. जाधव आडनावाचे हे उमेदवार कोणत्याही समाजाचे, कोणत्याही जाती धर्माचे असले तरी जाधव यांनी आपला ठसा यापूर्वी प्रत्येक निवडणुकीमध्ये कायम ठेवला आहे. विजयी उमेदवारांप्रमाणेच यापूर्वी जाधव आडनावाच्या उमेदवारांनी आपले नशीब आजमावले आहे. त्यामध्ये 1997मध्ये सौ निर्मला शशिकांत जाधव यांनी निवडणूक लढवली होती, तर श्रमिकनगर भागातून साहेबराव जाधव यांनीही निवडणूक लढवली होती. आनंदोलीमधून अशोक हरिभाऊ जाधव यांनी भारतीय जनता पक्षातर्फे निवडणूक लढवली होती, तर सातपूर अंबड लिंक रोड या भागातून सौ नैना निलेश जाधव यांनी निवडणूक लढवली होती. 2012च्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 17मधून संगीता रामदास जाधव यांनी निवडणूक लढवली होती, तर आनंदोली भागातून सौ सुनीता जाधव आणि संगीता जाधव या सख्या जाऊबाईंनी ही निवडणूक लढवली होती. 2007मध्ये बाळासाहेब भिकाजी जाधव यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. 2012च्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 19 ब सातपूर कॉलनी भागातून सौ छाया सुनील जाधव यांनी निवडणूक लढवली होती, तर 2012मधूनच प्रभाग क्रमांक 20 ब स्वारबाबानगर भागातून अरुण मुरलीधर जाधव यांनी निवडणूक लढवली होती. सन 2017मध्ये प्रभाग क्रमांक 8मधून अनुसूचित जाती जमाती प्रभागातून पंचशिला भीमराव जाधव यांनी निवडणूक लढवली होती, तर प्रभाग क्रमांक 8 डमधून बहुजन समाज पक्षातर्फे सचिन भगवान जाधव यांनी निवडणूक लढवली होती. प्रभाग क्रमांक 9 कमधून 2017मध्ये अनिता अमरदास जाधव यांनी निवडणूक लढवली होती. असा आहे जाधव आडनावाचा करिश्मा. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.